काँग्रेसच्या बाबतीतली जी माहिती सोशल मीडिया आणि विविध मीडियाच्या चॅनलवर जी येत आहे ती चॅनलवर आल्यानंतरच आम्हाला कळाली. त्या बाबतीतली कुठलीही चर्चा आमच्या या बैठकीमध्ये झालेली नाही, त्यामुळे त्याच्यात काही तथ्य नाही एवढंच या ठिकाणी मी सांगेल. ही जी बैठक होती ही बैठक महाविकास आघाडीचे जे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत यांच्या बाबतीत आपल्याला आता बैठका घ्याव्या लागतील आणि काम तिथं सुरू करावं लागेल, याबद्दलची नियोजनाची बैठक आज आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि इतर नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली इथं झाली. हे शोधावं लागेल खोट्या बातम्या कोण पेरतंय.
तुमचे पदाधिकारी मंगलदास बांदल यांनी सांगितलंय चर्चा सुरू आहे.
तुम्ही अरे मंगलदास बांदल थोडी आपल्याकडे आहेत, आता ते कुठल्या पक्षात आहे ते कोणालाच माहीत नाही. ते इथे येऊन काही पतंग उडवायला लागले तर ते किती आपण खरं समजायचं.
दादा, भाजपनं जाणून बुजून हे केलं असं वाटतंय का?
भाज बघा, भाजप काही लेवलला जाऊ शकतं, पण अजून पण मराठी मीडियावर आमच्या सगळ्यांचा विश्वास आहे. कुठेही I Q बाबतीतवर माहिती होत नाही, त्यामुळे कृपा करून ही जी I Q माहिती आहे त्याच्यावर आपण बातमी करत आहात ती कुठेतरी थांबवावी.
काँग्रेसचे प्रभारी मुंबईमध्ये होते, काही चर्चा झाली का? चंद्रकांत हंडोरेंना काँग्रेसकडून उमेदवारी देण्यात आली आहे, महाविकास आघाडी कशा पद्धतीने नियोजन करणार?
नाही, त्या बाबतीतली चर्चा नाही तर त्याच्याबद्दल ती माहिती माझ्याकडे तर नाही आहे.
अशा बातम्या पेरण्याची का वेळ येते? अशा बातम्या पेरण्याची का वेळ येते?
जे पेरतं त्याला आपल्याला विचारावं लागेल. आता ते आम्ही तर पेरणार, आम्ही या बाबतीत कुठेही बातम्या पेरत नाही, त्या बाबतीत कुठेही काही सांगत नाही. इथं कुठला तरी व्यक्ती येतो आणि उगाच हवेत गोळ्या मारत असेल आणि तो आमच्या पक्षाचा नसेल तर मग त्याच्यावर आम्ही काय करणार? किती कोणाला महत्त्व द्यायचं हे आपण सगळ्यांनी ठरवलं पाहिजे.
ज्या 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 आठ जागांवर
चिन्हासंदर्भात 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 काय चर्चा झाली? कुठल्या चिन्हावरती चर्चा झाली आतमध्ये?
आजच कदाचित सुप्रीम कोर्टामध्ये आमची हिअरिंग आहे. सुप्रीम कोर्टामध्ये हिअरिंग झाल्यानंतर हा जो कुठला पक्ष आणि त्याचं नाव आम्हाला दिलेलं आहे तो किती दिवस आम्ही ठेवू शकतो, त्याच्याचबरोबर चिन्ह कुठलं घ्यायचं हे आज नाही तर नंतर ठरवावं लागेल. त्यामुळे आज सुप्रीम कोर्टामध्ये कसं हिअरिंग होतं हे आपल्याला बघावं लागेल.
तुम्हाला व्हीप कोणाचा लागू होईल या राज्यसभेच्या निवडणुकीला? व्हीप कोणाचा लागू होईल?
त्याचा खूप काय आम्हाला अभ्यास नाही, पण सुरुवातीपासून आमच्यावर विश्वास आहे की जयंत पाटील साहेबांचाच व्हीप हा आम्हाला लागू शकतो.
दादा, राज्यसभेची निवडणूक आहे, त्या संदर्भात काही चर्चा झाली आहे का?
ज्या आठ जा ज्या आठ जागांवर मतभेद आहे.
राज्यसभेची जी निवडणूक आहे, कुठला उमेदवार दिला जाणार आहे? महाविकास आघाडीतर्फे एक उमेदवार असेल, काय चर्चा झाली आहे यावर?
नाही, त्याबद्दलची चर्चा नाही. ते स्वतः पवारसाहेब उद्धव ठाकरे साहेब आणि काँग्रेसचे प्रमुख नेते बाळासाहेब ठाकरे असतील आणि इतर सर्व नेते त्याच्या बाबतीत निर्णय घेणार आहेत. पण एक ठरलेलं आहे की जो कुठला उमेदवार असेल नाही तर दोन उमेदवार असेल त्याच्या मागे भक्कमपणे महाविकास आघाडी म्हणून आपण उभं राहायचं.
दादा, एकीकडं
ज्या आठ जागांवर वाद सुरू आहे की त्याच्यावर एकमत होत नाही, तर त्याच्याबाबत काही चर्चा झाली आहे का?
बघा ना, एक चांगली बाजू थोडंसं तुम्ही लक्ष दिले पाहिजे की अठ्ठेचाळीस पैकी चाळीस जागेचा प्रश्न सुटलेला आहे, फक्त आठ जागेवर कुठेतरी चर्चा सुरू आहे. आमच्या विरोधात जे कुठले पक्ष आहेत त्यांना किती मिळणार आहेत जागा हे सुद्धा तिथं माहिती नाही. म्हणजे आमच्यात कुठेतरी चर्चा ही चांगल्या पद्धतीने तिथं सुरू आहे. एक सकारात्मक दृष्टिकोनातून आम्ही बघत आहोत, त्यामुळे आठ जागेचा प्रश्न सुद्धा लवकरात लवकर तिथं सुटेल.
दादा एकीकडं आपण बघितलं तर तोडाफोडीचं राजकारण सुरू आहे, दुसरीकडे शेतकरी आंदोलन करतात आहे.
मनोज जरांगेंची तब्येत एकंदरीत खालावताना पाहायला मिळतीये, नाकातोंडातून रक्त येत आहे.
नाही, आंदोलनाच्या बाबतीत त्यांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. आज कदाचित जे कॅबिनेट होईल त्याच्यामध्ये एक स्पेशल सेशन मराठा आरक्षणाच्या बाबतीत घेतलं जाईल, त्यामुळे कृपा करून विनंती आम्ही सर्वजण करतो की आरोग्याची काळजी जरांगे पाटलांनी नक्कीच घेतली पाहिजे.
दादा, दिल्लीच्या वेशीवर शेतकरी पुन्हा एकदा येत आहेत पंजाब हरियाणामधून, बॅरिगेटिंग पुन्हा.
याच्यावरनं भाजपच्या सरकारचा अहंकार दिसतोय. तिथं शेतकरी स्वतःच्या हक्कासाठी एम एस पी म्हणजे आधारभूत रक्कम शेतकऱ्यांना मिळावी यासाठी ते लढत आहेत. आता ते हरियाणाचे पंजाबचे लढतात, त्याचा अर्थ इथले लढत नाहीत असं नाही. शेतकरी हा शेतकरी असतो, महाराष्ट्राचा असू नाही तर हरियाणाचा असू दे, आणि त्या शेतकऱ्यांवर तुम्ही अश्रुधूर याचं बंबार्डिंग करत असाल, ते मारा करत असाल तर हे पटणारं नाही. हे सिद्ध होतं की तुम्ही सामान्य शेतकऱ्यांच्या विरोधात आहात, भाजप त्या बाबतीत विरोधात आहे. आणि हे जे काही सत्तेत घेतलेले आज लोक आहेत, पूर्वी हीच घटना जेव्हा घडली होती अजितदादा आणि त्यांचे जे सर्व नेते त्याचा निषेध त्यांनी केला होता. त्यांनी तेव्हा सांगितलं होतं शेतकरी हा शेतकरी असतो. आता भाजप बरोबर अजितदादा आणि सर्व नेते गेलेले आहेत, त्या बाबतीत का ते शब्द काढत नाहीत हे खरं तर आश्चर्याची गोष्ट आहे.
दादा, मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या बाबतीत सरकारने त्यांची दिशाभूल केली असं वाटतंय का?
आरक्षणाच्या बाबतीत भाजप कधीही ठोक निर्णय घेत नाही, ते दिशाभूलच करतं. तुम्ही जर बघितलं तर मराठा आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा भाजपचेच काही नेते सदावर्तेसारखे हे मराठा आरक्षणाच्या विरोधात कोर्टात गेले होते. ओबीसीचं राजकीय आरक्षण न टिकावं यासाठी सुद्धा भाजपचाच एक जळगावचा कार्यकर्ता कोर्टात गेला होता. त्यामुळे भाजप काय करते तर ओबीसी विरुद्ध मराठा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करते आणि भाजपला कुठेही कोणालाही नवीन आरक्षण द्यायचं नाही, उलट जे आरक्षण आहे तेच काढून घ्यायचंय असा प्रयत्न त्यांचा राहणार आहे. त्यामुळे दोन हजार चोवीस नंतर भाजप सत्तेत केंद्रात आल्यानंतर कुठलंच आरक्षण राहील असं आम्हाला वाटत नाही. एवढ्या लेवलला राजकारण भाजप जाऊ शकतं आणि संविधान आणि सगळे आरक्षण भाजप काढेल अशी भीती आम्हाला सगळ्यांना वाटते.
जरांगे पाटलांची तब्येत खालावली, पाचवा दिवस आहे
ठीक आहे दादा,
बोललो बोललो, धन्यवाद.
सांगितलं. बोले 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 बोले.